सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेमुळे प्रेक्षकांच्या मनात घर करणारी अभिनेत्री माधवी निमकर सध्या तिच्या कोकणातल्या आजोळी रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर येथे सुट्टीचा आनंद घेत आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही ती समुद्रकिनाऱ्याच्या सानिध्यात काही दिवस घालवत आहे. माधवीने सोशल मीडियावर एक सुंदर व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यात ती माडांच्या वाडीतून समुद्राकडे चालत जाते आणि पाण्यात धावत शिरते. तिच्या चेहऱ्यावरचं निखळ हास्य आणि त्या क्षणातील आनंद खऱ्या अर्थाने सुट्टी म्हणजे काय असतं हे दाखवतो. व्हिडिओ सोबत तिने लिहिलं, कोकणात स्वतःचं घर असणं, कुटुंबासोबत सुट्टी घालवणं यांसारखं दुसरं सुख नाही. तिने पुढे सांगितलं की मी दरवर्षी गुहागरला येते आणि इथले चार पाच दिवस म्हणजे आयुष्य जगून घेण्यासारखे असतात. समुद्राचा निळाशार रंग, माडांच्या झावळ्या आणि कोकणचं शांत सौंदर्य या सगळ्याचा आनंद घेताना तिच्या चेहऱ्यावर अभिमान स्पष्ट दिसत होता. अभिनेत्रीने आपल्या पोस्टमध्ये थोडी सागर निळाई थोडे शंखनी शिंपले हे शीर्षक गीत वापरलं असून तिच्या पोस्टवर चाहत्यांकडून मोठ्या प्रमाणात प्रेमाचा वर्षाव होत आहे. माधवीचं हे कोकण प्रेम खरंच मनाला भिडणार आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.